अमरावतीच्या चांदूर बाजारामधून चिमुकल्या विद्यार्थ्यांची धक्कादायक वाहतूक होत आहे. विनापरवाना स्कूल व्हॅनमधून अनेक चिमुकल्या विद्यार्थ्यांना स्कूल व्हॅनमध्ये कोंबून नेत असल्याचा व्हिडिओ AS news महाराष्ट्राच्या हाती लागला असून विद्यार्थ्यांना विनापरवाना स्कूल व्हॅनच्या मागच्या बाजूला बसवून घेऊन जात असल्याचा धक्कादायक प्रकार AS news महाराष्ट्राच्या कॅमेऱ्यात कैद झाला आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकाराकडे वाहतूक विभागाचे दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत आहे. एक दिवस मोठा अपघात होण्याची शक्यता आहे.